लाचलुचपत प्रतिबंधक विभागात पोलीस निरीक्षक सुहासिनी सहस्त्रबुद्धे रुजू झाल्यापासून जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे भ्रष्टाचार मोहिमेबाबत जनजागरण करीत आहे. योजना सरकारची आपल्या भल्यासाठी, मग लाच कशासाठी याकरिता जनतेला आवाहन करताना भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास किंवा कोणी लाचेची मागणी केल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जनतेच्या कायदेशीर कामाकरिता कोणी सरकारी निम सरकारी अधिकारी कर्मचारी लाचेची मागणी करीत असेल त्याकरिता समाज परिवर्तनात सहभागी होण्याकरिता जनतेने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांना न संकोचता पुढील दूरध्वनी शून्य सात एक पाच दोन दोन चार तीन आठ चार चार किंवा सात पाच पाच आठ सहा आठ पाच चार सहा तीन या नंबरवर संपर्क साधून तक्रार करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक सुवासिनी सहस्त्रबुद्धे यांनी केले आहे.
तर मी जिल्ह्यातल्या तसेच वर्धा जिल्ह्यातल्या तसेच ग्रामीण भागातल्या सर्व नागरिकांना आवाहन करते की तुम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या शासकीय कामामध्ये कुणी दिरंगाई करत असेल आणि त्या दिरंगाई करण्याकरिता किंवा तुम्हाला तुमचं काम न करून देण्याकरिता जर पैशाची म्हणजे लाचेची मागणी करत असेल तर तुम्ही कुणालाही न घाबरता, कुणाच्याही अशा तक्रारीला बळी न पडता तुम्ही निसंकोचपणे आमच्या इथे येऊ शकता, कार्यालयामध्ये संपर्क करू शकता किंवा आमचा जो टोल टोल फ्री क्रमांक आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. आम्ही चोवीस तास उपलब्ध आहोत तुमच्या सेवेसाठीच. तुम्ही कधीही कुठल्याही प्रकारची तक्रार असेल तर आम्हाला कार्यालयात या किंवा तुम्हाला कार्यालयात येण्याची जर भीती वाटत असेल तर तुम्ही कार्यालयाच्या बाहेरही आम्हाला बोलू शकता. तुम्हाला जिथे सोयीस्कर वाटेल तिथे आम्ही येऊन तुमच्याशी संपर्क साधू, तुमची तक्रार ऐकून घेऊ आणि त्यावर योग्य ती कारवाई करू. हे मी सगळ्या नागरिकांना आवाहन करत आहे की तुम्ही या आणि तुमच्या तक्रारीची इथे दखल घेतल्या जाईल.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.